शिवसेनेचे प्रभाग क्रमांक चौदाचे माजी नगरसेवक आकाश मडवी व प्रभाग क्रमांक अकराचे माजी नगरसेवक राजू कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली शाखा प्रमुख अभिजित जोशी यांच्या ऐरोली गावातील शिवसेना शाखा कार्यालयाचा उद्घाटन सोहळा शिवसेना खासदार राजन विचारे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी नवी मुंबई जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भुईर, उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर, उपशहर प्रमुख राजू पाटील, ज्येष्ठ नगरसेवक एम के मडवी, महिला विभाग संघटक चेतना मडवी, समाजसेविका ममता जोशी, शिवसेना शाखा प्रमुख कमलाकर कदम, शिवसेना विभाग प्रमुख मिलिंद पाटील, अरुणा पाटील, रामेश्वर जोशी, रमेश कोटकर यांच्यासह अनेक अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रभाग क्रमांक अकराचे शिवसेना शाखा प्रमुख अभिजित जोशी यांच्या ऐरोली गावातील शिवसेना शाखेचे उद्घाटन ठाणे जिल्ह्याचे खासदार राजन विचारे यांच्या शुभ हस्ते लालफीत कापून करण्यात आले. तसेच ज्येष्ठ नागरिकांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रभाग क्रमांक अकराच्या काही महिला आणि पुरुष भाजप कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी तस-, यावेळी त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी अभिजित जोशी यांच्या माध्यमातून बेरोजगार व निराधार व्यक्तींना शिव वडापाव या हातगाडीचे मोफत वितरण राजन विचारे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी काही व्यक्तींनी त्यांचे आभार मानले.
नमस्कार, मी शुभांगी महेश पाटील, सावित्रीबाई महिला बचत गटाची सेक्रेटरी आणि विभाग चौदाचे नागरिक. आकाश मडवीजी साहेब, राजू कांबळेजी साहेब आणि अभिजित जोशीजी साहेब यांचे मी मनपूर्वक आभार मानते. आमच्या बचत गटातील महिलांना त्यांनी करोना काळात मोठी साथ दिली आहे. काहीतरी बिझनेस उभा राहावा म्हणून त्यांनी आम्हाला शिव वडापावची गाडी माननीय राजन विचारे साहेबांच्या हस्ते दिली. मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते.
कार्यक्रमाप्रसंगी खासदार राजन विचारे यांनी अभिजित जोशी यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
मी सर्वप्रथम आकाश मडवी आणि या विभागाचे आमचे शाखा प्रमुख, ज्या शाखेचं आज उद्घाटन झालं त्या अभिजित जोशी आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मी अभिनंदन यासाठी करतो की आज नुसतं शाखेचं उद्घाटन न करता त्याबरोबर सर्वसामान्यांना एक दिलासा देण्याचं काम पण या माध्यमातून होत आहे. आज दिव्यांगांना सुद्धा या ठिकाणी ती गाडी दिलेली आहे. म्हणजे एक रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम आज शाखेच्या माध्यमातून आज ते करतायत. खरोखर कौतुकास्पद बाब आहे. आणि आज तुम्ही जर बघितलं या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार केला, त्याचबरोबर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रभागामध्ये केलेल्या कामाचा एक कॅलेंडरच्या रूपाने सर्वसामान्य जनतेला त्याची माहिती उपलब्ध करून दिली. अशा पद्धतीने आज या शाखेचं आज उद्घाटन वेगळ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. मी इथले शाखा प्रमुख श्री अभिजित जोशी यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून असंच चांगलं कार्य घडो अशी आई जगदंबेच्या आणि प्रार्थना करतो. मला वाटतं या या महाराष्ट्रामध्ये आदरणीय आमचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून आज या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज तुम्ही जर बघितलं असेल कोरोनाचं एवढं मोठं संकट आलेलं असताना सुद्धा राज्य सरकारने मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी कोविडवर मात करून आज खऱ्या अर्थाने त्यांना दिलासा देण्याचा, जनतेला दिलासा देण्याचं काम आज होत आहे. खरोखर कौतुक कौतुकाची गोष्ट आहे. आणि हे करत असताना आज या नवी मुंबईमध्ये गेल्या पंचवीस वर्षामध्ये ज्या पद्धतीने आज ह्या ठिकाणी जो विकास या नवी मुंबईचा झाला पाहिजे, परंतु पंचवीस वर्षात झाला नाही आणि म्हणून महाविकास आघाडीच्या माध्यमातून लोकांना आशा आहे, म्हणून आज इतर पक्षातली लोकंसुद्धा शिवसेनेमध्ये येत आहेत, महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करत आहेत आणि त्यांचं आम्ही स्वागत करतो.
यावेळी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज प्रभाग क्रमांक अकरामध्ये शिवसेना शाखेचं यावेळे या ठिकाणी रिनोव्हेशन झालेलं आहे. याच्या सुरुवातीपासूनच ही शाखा आहे. अभिजित जोशी हे बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी शाखेच्या माध्यमातून कार्यरत आहेत. या प्रभागातील लोकांच्या समस्या असतील, त्याचबरोबर राजू कांबळे यांनी जी जी कामं पास करून घेतलेली होती तर त्यांच्यासोबत राहून त्या कामांचा पाठपुरावा करून ती कामं समाज उपयोगात आणण्यासाठी नेहमीच कार्यरत अभिजित जोशी राहिलेले आहेत. शिवसेनेची एक ब्रीदवाक्यच आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, तर त्याच्या पलीकडे जाऊन आज या ठिकाणी अभिजित जोशी, राजू कांबळे हे सर्व काम करत आहेत आणि अशाच प्रकारचं कार्य त्यांच्याकडून या प्रभागामध्ये होत राहावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज या ठिकाणी शिव वडापाव गरजू लोकांना, दिव्यांग लोकांना या ठिकाणी आज हातगाड्यांचं वाटप केलं आहे. सन्मान्य ठाणे जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार राजन विचारे साहेब, तसेच आपले जिल्हा प्रमुख द्वारकानाथजी भोईर साहेब, उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर साहेब व असे तसेच अन्य इतर मान्यवर या ठिकाणी आले होते. त्यांच्या येण्याने हा कार्यक्रम यथासांग या ठिकाणी खूप व्यवस्थितरित्या पार पडला. मी त्यांचेसुद्धा आपल्या माध्यमातून धन्यवाद मानतो व येणाऱ्या पुढच्या भावी वाटचालीसाठी अभिजित जोशी यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज इथे अ, शाखेचं उद्घाटन अ, पार पडण्यात आलं आहे. प्रमुख पाहुणे म्हणून अ, माननीय विचारे साहेब खासदार हे उपस्थित होते व त्यांच्या हस्ते इथे अ, शाखेचं उद्घाटन पार पडलेले आहे. व तसेच अ, शिव वडापाव हे आम्ही गरजू लोकांना अ, देण्यात आलेले आहेत आणि बऱ्यापैकी युवक इथे जे आहेत ते शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे त्यांचा देखील. तसंच महिला वर्गांचा पण प्रवेश याच्यामध्ये शिवसेनेमध्ये झालेला आहे. अशाच प्रकारे पुढे देखील मी अ, अशा प्रकारे काम करत राहील हीच मी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.